हो. हम्म? अरे दादू, असं म्हणलं कसं? पाणी प्यायचं? हम्म. अलकाताई नमस्कार, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा अलकाताई तुम्हाला. हो डॅडा वय, बरोबर. तुझा की डॅडांकड, तुझा की. नमस्कार अलकाताई, गुड मॉर्निंग. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. Happy Diwali, happy Diwali. हम्म, जा. तुला टीव्ही लावून देऊ का? हम्म, देऊ. नमस्कार मुलानी दादा, नमस्कार नमस्कार. हॅपी दिवाळी. काय थांब बस. अय्यो, टी चार्जिंगला बटनच नाही चालत. नाही, घरीच आहे. कुठं नाही जाणार, घरीच आहे. कुठं नाही जाणार मुलांनी दादा, घरीच आहे. दिवाळीचा पहिला दिवस आहे, घरीच आहे. हॅपी दीपावली, हॅपी दीपावली. होय का? <laughs> धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद.
प्रवीण दादा गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. कधी आले ड्युटीवरनं? हॅपी दीपावली प्रवीण दादा, हॅपी दीपावली. कशी चालू आहे दिवाळीची तयारी? प्रवीण दादा फक्त मी आणि दादू उठले, अजून कोणच उठलं नाही. शर्लिन बी नाही उठली, तिचे पप्पा बी नाही उठले अजून. मी आणि दादूच उठलोय बघा. दोघांनी लाडू खाऊन बसलोय, अजून ही दोघं झोपलेलीच आहेत. दिवाळीची तयारी चालू आहे की. ड्युटीवरनं कधी आले प्रवीण दादा? हो, शर्लिन लय आळशी. तिला जर नाही उठवलं ना दादा तर ती नाहीच उठणार. दहा अकरा वाजेपर्यंत म्हटलं तरी नाही उठणार. आणि तिचे पप्पा तिला जोडीला नाईटला होते ना काल, मग काय एक तास झालं का? बर. तिच्या पप्पांची पण नाईट होते ना, तीन वाजता आल्यात. वैभव दादा नमस्कार, नमस्कार, गुड मॉर्निंग दादा. तीन वाजता आलेत आणि मग तसेच झोपून गेले. आता अजून तर नाही उठले, पण तो चान्स शर्लिन पण मारते. तिला वाटतंय की डॅडांच्या नादाने मला पण झोपाय भेटत. गुड मॉर्निंग वैभव दादा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. रॅश दादा नमस्कार. शर्लिन आळशी नाही, तू आळशी आहे बाई. का बरं? का बरं मी काय केलं रॅश दादा? बबलू दादा नमस्कार, नमस्कार बबलू दादा, गुड मॉर्निंग, हॅपी दिवाळी दादा. आज लई फ्रेश दिसताय होय का? आज दिवाळी बाबा. प्रवीण दादा आज दिवाळी, आज काहीतरी शॉपिंग करायची म्हणून. नाही बाबा, मी नाही कधी असं जास्त कधी काही शॉपिंग करत नाही, मला नाही आवडत जास्त शॉपिंग वगैरे. बबलू दादा नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा, हॅपी दिवाळी बबलू दादा. होय का राज दादा? मी जर झोपा काढते तर लाईव्ह कोण करतो? अकरा लाईक पूर्ण करतो ताई जस्ट. बर दादा ठीक आहे, ठीक आहे. सूर्यभान दादा गुड मॉर्निंग, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ताई आणि दाजी. बर सूर्यभान दादा तुम्हाला पण, माझ्या भाच्यांना पण आणि वहिनी साहेबांना पण हॅपी दिवाळी.
नको बाबा, पोरांना शॉपिंग करायची, आपलं काय. बबलू दादा काय कळलं नाही हो. काम तर काय रोजच आहे. हो परिताई नमस्कार, गुड मॉर्निंग परिताई, गुड मॉर्निंग, हॅपी दिवाळी. काम तर रोजच आहे बर का, कामातनं कधी सुट्टी नाहीये. काम तर रोजच आहे ते तर आहेच पण. हो आले होते की लाईव्ह वरती, तेच विचारत होते प्रवीण दादा लाईव्ह वरती आले का नाही, म्हणलं नाही आले अहो आज तर नाही आले म्हणलं. रात्री प्रदीप दादा भरपूर वेळ होते लाईव्ह चालू केल्यापासून होते, ते लाईव्ह बंद करेपर्यंत होते. प्रदीप दादा होते, रा, रामदास रामदास दादा जास्त वेळ नव्हते, नुसते आले हाय केलं. मी काल गेली होती अं, शर्लिनला लाठी काठीचा क्लास लावलाय, तिला आणायला गेली होती त्यावेळेस लाईव्ह चालू होती आणि मोबाईल डिकीमध्ये होता. वैभव दादा धन्यवाद धन्यवाद वैभव दादा लाईक केल्याबद्दल. नुसतं लाईक करून जाऊ नका वैभव दादा, लाईव्हला बी थांबा.
अहो ताई, रात्री मला बंदोबस्त होता ना, त्याच्यामुळे मी नव्हतो. बर, लाईव्ह वरती नाही आलो. होय का? बर. विनोद दादा नमस्कार, बाय. विनोद दादा का चालले हो? हाय, गुड मॉर्निंग, शुभ दीपावली असं काहीच नाही, डायरेक्ट हाय हाय बाय जातो मी. का हो दादा असं? काल रात्री मी लवकर गेलो होतो ड्युटीवरती. होय का? बर बर बर. आता दिवाळीमुळे बंदोबस्त वाढला असेल नाही का? नमस्कार स्ट्रिकर. काय तेरा लाईक पूर्ण केलं ताई. होय का वैभव दादा? धन्यवाद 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 दादा. लाईक करून जाऊ नका, थांबा लाईव्हला बी थांबा वैभव दादा. सूर्यभान दादा बोला, काय काय झालं बनवून वहिनी साहेबांचं? वैभव दादा हो ताई बर. Good morning. झोपेतनं कोणतरी उठलेलं आहे. अहो ताई एक पण सुट्टी नाही मला. अरे बापरे, कस काय हो दादा? सुरेश दादा नमस्कार नमस्कार. आज तुमचे सात सबस्क्रायबर ऍड होतील. होय का? धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. ताई गुड मॉर्निंग. ताई गुड गुड इंडियन आर्मी. बर. मंदरा डिस्ट्रिक्ट महाराष्ट्र. जय हिंद ताई. ओके बर. सुरेश दादा नमस्कार, जय हिंद. नंबर मिळेल का? बबलू दादा काय अहो लाईव्ह वरती आलाय, ओळख नाही काय नाही, डायरेक्ट नंबर मिळेल का? असं कुठं असतं का? रोज जायचं ड्युटीवर, खूप कंटाळा येतो ताई. हो ना हो. एक दिवस दिवाळीची पण सुट्टी नाहीये का हो प्रवीण दादा?
दिवाळीला जायचं की आहो, गुढीपाडव्याचं गिफ्ट, ते सॉरी पाडव्याचं गिफ्ट घ्यायचं आणि मग जायचं विनोद दादा, तोपर्यंत सुट्टी नाही. हो, शर्लिनकडे किती पैसे बघायचं का? अय्यो पैसेच पैसे बाबा आपल्याकडे. मला खूप मुलींचं ताई. काय हो प्रवीण दादा, पैसे बघा तुमच्या भाचीकडे किती आहेत. <laughs> शर्लिन गुड मॉर्निंग ताई, तुम्ही खूप धाडसी आहात. होय का वैभव दादा? बर, हे बघा पैसे शर्लिनचे. नादच नाही शर्लिनचा बाबा रे, एवढे पैसे आहेत. दिदा मला दे ना शर्लिन, मला दे ना. अये बया,
तुला शंभर रुपये दिल तर रात्री.
शंभरच आहे फक्त.
नाही, पन्नास हजार. ते काय केलं?
पन्नास हजार दिल तर म्हणते. हे कितीत शर्लिन, हे कितीत,
कुठलं?
हे कितीत,
काही किती?
हे पैसे कितीत?
पन्नास हजार.
अयो पन्नास हजार. देखो ये पन्नास हजार आहेत. <laughs> शर्लिन म्हणते ही पन्नास हजार आहे. आणि किती?
पन्नास.
पन्नास, पन्नास रुपये.
हा. हा.
नादच नाही. शर्लिनकडे किती मोठा बंडल आहे. अयो पाकिट बी आणलंय पैसे ठेवायला.
ए मम्माला बर्थडे नाही.
नंबरला नसतात लावायचे पैसे.
लावायचे असतात, कोण बी लावतं. मी बी लावणार.
त्यामुळे यश तुम्हाला नक्की मिळेल ताई. हो का वैभव दादा, तुमचा आशीर्वाद राहू द्या वैभव दादा. विनोद दादा काय म्हणतात, दिवाळीला जपून ठेवले आहेत पैसे. हो विनोद दादा, दिवाळीला जपून ठेवले आहेत, पण सगळे नकली आहेत. <laughs>